कशाला?
आपण पाहिलेलं आहे की दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये निर्भय बनो या माध्यमातून हे दोघंही पेईंग गेस्ट होते, विश्वंभर चौधरी दोघं होते. या पेईंग गेस्टच्या विरोधामध्ये आम्ही सांगतो की यांचे संबंध काँग्रेसचे खूप चांगले आहेत. तुम्ही ए टीम मुळात हे बाकीचे काँग्रेसचे जे दलाल आहेत, काँग्रेसचे जे बगल बच्चे आहेत, हे सगळे ते ते बी टीम आहेत, हे आम्ही या ठिकाणी सांगतो. आणि आरक्षणाच्या विरोधामध्ये तर बीजेपी करते, आम्ही आर एस एसच्या विरोधामध्ये, बीजेपीच्या विरोधामध्ये वेळोवेळी भूमिका घेतलेल्या आहेत. या ठिकाणी जो कोणता पक्ष असेल, कोणी नेता असेल, जर आरक्षणाच्या विरोधात बोलत असेल तर त्याच्या घरावर सुद्धा आम्ही या ठिकाणी इथून पुढच्या काळात आंदोलन घेऊन जाऊ आणि त्याला रस्त्यावर फिरू देणार नाही, ही भूमिका या आज राहुल गांधी आरक्षण संपवण्याची भाषा करतात, त्यावेळी असीम सरोदे
करून टाका सगळे.
तर ते राहुल गांधीच्या प्रश्नाचा विचारत आहेत.
माझं पाय लावलं तर.
राहुल गांधींनी माफी मागितलीच पाहिजे.
मागितली पाहिजे, मागितलीच पाहिजे.
जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
असीम सरोदे जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
असीम सरोदे जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
राहुल गांधी यांनी माफी मागितलीच पाहिजे.
मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
असीम सरोदे जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
असीम सरोदे जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
असीम सरोदे जवाब दो.
जवाब दो, जवाब दो.
वंचित बहुजन आघाडीचा नेते बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
नेते बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जवाब दो, जवाब दो.
असीम सरोदे जवाब दो.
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 होश में आओ, होश में आओ.
असीम सरोदे होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
असीम सरोदे होश में आओ.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
विद्यार्थी आंदोलनाचा
विजय असो,
असीम सरोदे जवाब दो.
जवाब दो, जवाब दो.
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 जवाब दो.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
हम तुम्हारे साथ हैं,
संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
असीम सरोदे जवाब दो, असीम सरोदे जवाब दो, असीम सरोदे जवाब दो,
आसिफ सरोदे जवाब दो.
असीम सरोदे जवाब दो.
देना होगा, देना होगा.
तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
जवाब तो तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
जवाब तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
आरक्षणवाद्यांना फसवणाऱ्या असीम सरोदेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आरक्षणवाद्यांना फसवणाऱ्या असीम सरोदेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
असीम सरोदेंनी माफी मागितलीच पाहिजे,
मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे.
राहुल गांधींनी माफी मागितलीच पाहिजे,
मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे.
राहुल गांधींनी आरक्षणवाद्यांची माफी मागितलीच पाहिजे,
मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
विजय विजय. हम तुम्हारे साथ हैं.
अरे काँग्रेसच्या दलालांचं करायचं काय?
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
नेते बाळासाहेब आंबेडकरांचा, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा, वंचित बहुजन युवा आघाडीचा, राहुल गांधी, राहुल गांधींनी माफी मागितली.
अरे काँग्रेसच्या दलालांचं करायचं काय? अरे काँग्रेसच्या दलालांचं करायचं काय?
खाली डोकं वर.
अरे काँग्रेसच्या दलालांचं करायचं काय? अरे असीम सरोदेचं करायचं काय? अरे असीम सरोदेचं करायचं काय? अरे काँग्रेसच्या दलालांचं करायचं काय? असीम सरोदे होश में! असीम सरोदे होश में! राहुल गांधी होश में!
बघा.
एक मिनिट, एक मिनिट थांब.
आरडाओरड करू नका. राहुल गांधी जवाब दो. खाली डोक्यावर. एक मिनिट, एक मिनिट. वंचित बहुजन युवा आघाडी त्याचप्रमाणे सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने या ठिकाणी हे आंदोलन होते. मागील दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे पेईंग गेस्ट म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे असतील, निखिल वागळे असतील, यांनी पेईंग गेस्ट म्हणून जी भूमिका निभावली आणि राज्यघटना वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान द्या अशा प्रकारे लोकांची फसवणूक करून मतदान घेतलं. त्याच्यानंतर आता एक तीन दिवसापूर्वी राहुल गांधी हे अमेरिकेतील वॉशिंग्टन या विद्यापीठामध्ये, जॉर्ज टाउन नावाच्या विद्यापीठामध्ये एका विद्यार्थ्याच्या प्रश्नाला उत्तर देताना असं म्हणतात की आम्ही सत्तेत आल्यानंतर we will be scrapping the reservation. This is the note of the Rahul Gandhi. What is the meaning of this? या वाक्याचा अर्थ हा आपल्याला समजला पाहिजे की आम्ही सत्तेत आल्यानंतर या ठिकाणचं भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल पंधरा चार सोळा चार मधलं आरक्षण आम्ही संपवू, अशा प्रकारची भूमिका जर काँग्रेसचे राहुल गांधी घेत असतील तर त्याच भूमिकेला अनुसरून एक ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने एस सी आणि एस टीचं आरक्षण हे क्रिमिलेयर त्या ठिकाणी लागू केलं आणि उपवर्गीकरण केलं.
साहेब, राहुल गांधीच्या वाक्याचा विपर्यास केला जातो असं सांगत.
राहुल, मी मी हे वाक्य सांगतो, मग पत्रकार महोदयांना माझी विनंती आहे, ते युट्यूबला वाक्य उपलब्ध आहे. राहुल गांधीच्या प्र- एका प्रश्नाला राहुल गांधी असं म्हणतात, आम्ही when we will come to the party, party will come to the in the centre, that time R reservation we will be crashing or scrapping. या स्क्रॅपिंगचा अर्थ हाच होतो की आम्ही सत्तेत आल्यानंतर आरक्षण संपवू. आरक्षण संपवू असं म्हणणाऱ्या व्यक्तीचं आम्ही या ठिकाणी निषेध करतो. म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे यांना आमची मागणी आहे की त्यांनी हे जे राहुल गांधी यांनी वाक्य वापरलेलं आहे, त्यांनी या राहुल गांधीच्या वाक्याचा ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी निषेध व्यक्त करावा आणि राहुल गांधी यांना देशातील सगळ्या नागरिकांची, मतदारांची, आरक्षणवाद्यांची एस सी एस टी ओबीसींची जाहीर माफी मागावी असं असीम सरोदेंनी सांगावं, ही आमची मागणी आहे.
बरं, राहुल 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 गांधींचं राहुल गांधींचं जे वाक्य आहे की ते समानता आली, सामाजिक न्याय आला, नंतर आम्ही आरक्षण रद्द करू,
राहुल गांधी काय बोलले?
बर, हे हे ऐक, हा
असं त्यांचं वाक्य पुढे.
पूर्ण ऐका, पूर्ण प्रश्न ऐका की काय झालं, अर्धवट माहिती बाहेर येते असं त्यांचं म्हणणं आहे.
हा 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 हो हो हो
एकूण जर त्याच्या अगोदर जर तुम्ही ऐकलात तर समानता आली सगळ्या विषयानंतरच त्यांचं वाक्य असं म्हणलं जातं.
असं जर त्यांचं म्हणणं असेल तर त्यांनी पंडितजी नेहरू पंडितजी जवाहरलाल नेहरू यांचं एकोणीसशे एकसष्ट सालचं वाक्य वाचावं, एकोणीसशे पंच्याऐंशी सालचं राजीव गांधींचं वाक्य वाचावं. त्यांचे दोन्ही वाक्य हे आजच्या राजीव गांधी आजच्या राहुल गांधी यांच्या वाक्याशी समर्पक आहेत की आम्ही सत्तेत आल्यावर आरक्षण संपू. असं जर त्यांचं म्हणणं असेल की समानता आल्यावर, सामाजिक सलोखा वाढल्यावर आम्ही आणू, तर मागील सत्तर वर्ष काँग्रेसची सत्ता होती तेव्हा आपण काय झोपले होते का? मागच्या सत्तर वर्षामध्ये तुम्हाला काँग्रेसची सत्ता असताना सामाजिक समतोल राखता तुम्हाला आला नाही. हा सामाजिक समतोल तुम्ही कधीच राखू शकत नाही. जे तुमच्या पोटात होतं ते तुमच्या ओठात आलेलं आहे. जे पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं, जे राजीव गांधींनी सांगितलं, त्याचीच रेष आरक्षण संपवण्याची हे तुम्ही ओढताय आणि त्या आरक्षण संपवण्याचं समर्थन हे ॲडव्होकेट असीम सरोदे असतील किंवा निखिल वागळे असतील, हे जे महाविकास आघाडीचे पेईंग गेस्ट आहेत, हे त्यांची रेग ओढत असं आमचं म्हणणं आहे.
बरं, काँग्रेसचे शहरात काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे या ठिकाणी होते, त्यांनी बाईट दिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे तुमचं आंदोलन हे भाजप पुरस्कृत आहे. काल भाजपने राज्यभर आंदोलन केलं आणि आज तुम्ही करायला लागलेलं, भाजपच्या सांगण्यावरून तुम्ही आंदोलन करता.
आमच्या ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे ट्विट बघा. बाळासाहेब म्हणतात की Congress is equal to Bhajap. Congress is equal to Bhajap म्हणजे काय? जे काँग्रेसनी सत्तर वर्ष आरक्षण दिलं, आरक्षण दबावण्याचा प्रयत्न केला, तेच आता बीजेपी पण करत आहे. आम्ही बीजेपीच्या पण विरोधात असू हे पण आम्ही सांगतो. या देशातला कोणताही पक्ष असेल, कोणताही नेता असेल, तो आरक्षणाच्या विरोधात जर बोलत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही रस्त्यावरची लढाई रस्त्यावरची लढाई लढू हे पण सांगतो. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी एस सी एस टीच्या उपवर्गीकरणाच्या क्रिमिलेयरच्या विरोधामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. कोणताही पक्ष असेल आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेत असेल तर वंचित बहुजन आघाडी असेल, वंचित बहुजन युवा आघाडी असेल, महिला आघाडी असेल, वंचित बहुजन टीम ही थांबणार नाही. रस्त्यावर उतरून आरक्षणवाद्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही निभावू.
तुम्ही भाजप भाजपचा भाजपचाही आता निषेध केला, पण भाजपचे खासदार बरेच नेते लोकसभेच्या आधी म्हणत होते की चारशे पार जायचंय, घटना बदलायची, त्यावेळेस तुम्ही कुठं आंदोलन करताना दिसला नाही.
घटना बदलाय
एक लक्षात घ्या, महाविकास आघाडीने एक नरेटिव्ह सेट केला होता. नरेटिव्ह सेट आता आता आता
नाही, हेगडे हेगडे
तुम्ही
आमच्या आर
हेगडे हेगडे हेगडेंचा
आंदोलन तुम्ही आंदोलन का नाही केलं त्यावेळेस?
एस एस हे बघा, नाही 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 आमच्या याच्या आधी ज्या ज्या लोकांनी आरक्षण संपवण्याची भाषा केली, मग ते आर एस एस असेल किंवा बीजेपी असेल, कोणी असेल, आमच्या आंदोलन रेकॉर्डला आपण कृपया ते बघावेत.
कोणाच्या कोणाच्या घरासमोर आंदोलन केलं तुम्ही सांगा त्यावेळेस?
हेगडेंच्या
अनेकांच्या अनंत हेगडेवारांनी जेव्हा बोलले तेव्हा Maharashtra मध्ये
तुम्ही पुण्यात कोणाच्या भाजपच्या नेत्याच्या
आता आंदोलन
आता आंदोलन ते याच्यात केलेत ना, आम्ही संपूर्ण पुणे शहरामध्ये आंदोलन झालेले आहेत.
नाही नाही नाही
आता आम्ही आता आम्ही असा इशारा देतोय, आता जाहीरपणे आता आम्ही असा इशारा देतोय की कोणताही पक्ष कोणताही पक्ष आरक्षणवादाच्या विरोधात भूमिका घेत असेल तर आम्ही त्यांच्या इथून पुढच्या काळात घरावर सुद्धा आंदोलन घेऊन जाऊ आणि त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, हे पण आपल्या माध्यमातून आश्वासन देतोय आम्ही.
जाहीरपणे घटना बदलायची घोषणा केली.
अहो.
मी ॲडव्होकेट अरविंद तायडे, वंचित बहुजन आघाडी पुणे शहर अध्यक्ष.
काँग्रेस भाजप एक है, काँग्रेस भाजप एक है, काँग्रेस भाजप एक है.
बोल का सर?
सर, आज तुमच्या कार्यालयावरती वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही महाविकास आघाडीची निवड लोकसभा निवडणुकीमध्ये बाजू घेतली की महाविकास आघाडीला मतदान करा, संविधानाला धोका पोहोचणार नाही. मात्र आज राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल तुम्ही सुद्धा माफी मागितली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
एकतर आरक्षणासंदर्भातला एक नाजूक विषय आहे ज्याच्यामध्ये सगळ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हे तत्व धरून पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन म्हणजे सकारात्मक भेदभाव केला जाऊ शकतो असं भारतीय संविधानाने आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे आरक्षणाची एक योजना आणण्यात आली ज्याच्यामध्ये सगळ्यांचा विकास झाला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं तत्व अधोरेखित करण्यात आलेलं आहे. राहुल गांधींनी जे भाषण अमेरिकेत केलं त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे त्रेपन्न मिनिट बावन्न सेकंदला एक प्रश्न त्यांना विचारण्यात आलेला होता आरक्षणासंदर्भात किंवा विकासाच्या संदर्भात. तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की जोपर्यंत संपूर्ण समानता येत नाही तोपर्यंत आरक्षण रद्द करता येणार नाही. संपूर्ण समानता आली, सगळ्यांचा विकास झाला की आरक्षण रद्द करता येऊ शकते असं त्यांनी म्हटल्याचं इंग्लिशमधला तो इंटरव्ह्यू आहे, त्यामुळे बऱ्याच जणांची दिशाभूल करण्यात आली असेल मुद्दाम, तर मला हे सांगायला पाहिजे. आणि त्यानुसार आपण जर पाहिलं तर राहुल गांधींची भूमिका ही अत्यंत स्पष्ट आणि स्वच्छ आहे की संपूर्ण विकास सगळ्यांचा झाला पाहिजे आणि समानता सगळ्या पातळींवर प्रस्थापित झाली पाहिजे तर आरक्षण रद्द होऊ शकते असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता त्यांनी हे काही चुकीचं विधान केलेलं नाही, पण भारतीय जनता पार्टी आणि विशेषतः त्यांचे काही इतर संबंधित पक्ष हे काय करतायत की ते तेवढंच एक विधान तोडून सगळीकडे दाखवतात आणि समाजाची, आंबेडकर समाजाची, समूहाची विशेषतः दिशाभूल करण्यात येत आहे. राहुल गांधींनी असं विधान काही केलेलं नाही, पण मी काही राहुल गांधींचा प्रवक्ता नाही, त्या इंटरव्ह्यूमध्ये जे दाखवलं ते मी सांगतो आहे. मी असेल, डॉक्टर विश्वंभर चौधरी, उत्पल, आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाचे सदस्य अजूनपर्यंत नाही आणि त्यामुळे राहुल गांधींनी काही म्हटलं असेल त्याची माफी मी मागावी असा काही प्रश्न निर्माण होत नाही. हे अत्यंत असंबद्ध स्वरूपाचं आंदोलन कशासाठी करण्यात आलं असा प्रश्न Maharashtra तल्या तमाम जनतेला पडलेला आहे आणि त्याचं उत्तर वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रकाश आंबेडकरांनी दिलं पाहिजे कधीतरी की आंदोलनं Maharashtra ने खूप पाहिलेले आहे, परंतु माझा काही संबंध नसताना माझ्या ऑफिससमोर येऊन आंदोलन करायचं आणि राहुल गांधींच्या संदर्भातली माफी मी मागायची किंवा मी राहुल गांधींना माफी मागायला सांगायची, एवढे काही माझे राहुल गांधींशी क्लोज संबंध अजूनपर्यंत नाही आहे की मी राहुल गांधींना सांगेन की माफी मागा, तुम्ही काहीतरी बोलले त्याच्याबद्दल. त्यामुळे हा अत्यंत अभिनव आणि विचित्र आर एक आंदोलनाचा प्रकार पुण्यामध्ये घडलेला आहे. पुण्यातूनच अशा प्रकारच्या गोष्टींची सुरुवात व्हावी हे अत्यंत बुद्धीचा अपमान करणार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटते की आंदोलनकर्त्यांची ऊर्जा चुकीच्या पद्धतीने वापरण्याचा जो प्रयोग इथं झालेला आहे त्याची खरंच त्याच्यामुळे Maharashtra मध्ये असं झालेलं आहे. आणि म्हणून राहुल गांधींनी काही चुकीचं बोललेलं नाही ही पहिली गोष्ट. राहुल गांधींच्या संदर्भात मी माफी मागावी किंवा मी त्यांना माफी मागायला सांगावी याचा काही प्रश्न उद्भवत नाही. आणि म्हणून आरक्षण हा विषय मात्र गंभीरतेने अभ्यासपूर्ण पद्धतीने सगळ्यांनी समजून घेण्याची गरज आहे, हे मात्र या असंबद्ध आंदोलनातून पुढे आलेलं
प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या कार्यकर्त्याला सांगायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटतं का? तुमच्या कार्यालयावरती आंदोलन म्हणजे राहुल गांधींनी वक्तव्य केलं, काँग्रेसचं पक्ष कार्यालय बाजूला राहिलं किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्या घरासमोर न जाता थेट असीम सरोदे यांच्या घराच्या बाहेर आंदोलन किंवा कार्यालयाच्या बाहेर आंदोलन होते, प्रकाश आंबेडकरांनी त्यांना समजावायला पाहिजे होतं.
आहे. काय प्रकाश आंबेडकरांनी काय करायला पाहिजे हे दलित समाजातले अनेक नेते, वंचित समूहातले अनेक कार्यकर्ते त्यांना सतत सांगत आलेले आहे. त्यामुळे कोणाचं ऐकायचं आहे त्यांनी ठरवावं. परंतु मला असं वाटतं की आम्ही निर्भय बनोतर्फे जी एक अत्यंत लोकशाहीपूर्ण भूमिका घेतलेली आहे, संविधानिक भूमिका घेतलेली आहे, डॉक्टर आंबेडकरांना अपेक्षित असलेली लोकशाही आणण्यासाठी आम्ही Maharashtra मध्ये सगळीकडे दौरे करत आहोत. त्याचा त्रास भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेसोबत पळून गेलेले लोक आणि इतर काही पक्षांना झाला असेल हे आम्ही समजू शकतो. परंतु अचानक वंचित बहुजन आघाडीला याचा इतका त्रास का होत आहे याचं काही उत्तर आम्हाला अजून सापडलं नाही. याच्यावर एक खरोखर चिंतन बैठक घेतली पाहिजे असं मला वाटते. आणि आमच्यासोबतचे जे अभ्यासक आहेत ते अभ्यास करत आहेत सगळेजण की असं आंदोलन होण्याची जी प-, पहिलीच घटना Maharashtra त घडलेली आहे, या असंबद्धतेमागे कोणता एक संबंधित विचार आहे का, षडयंत्र आहे का, याबद्दल आम्ही नक्कीच विचार करू.
परत नेऊन सोडायला आम्हाला यायचं. तर एवढं प्रेम आणि एवढं हे, आणि त्यांना एवढंच माहिती होतं की ही माणसं संविधानाच्या बाजूने उभी आहेत. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हाच मुद्दा केंद्रस्थानी ठेवून आम्ही आमच्या सभा घेतल्या, पंच्याहत्तर सभा आरक्षणावर आणि स्पष्ट भूमिका घेतली. लॅटरल एंट्रीचा आम्ही विरोध केला आणि आज आपल्याला दिसतं की राहुल गांधी त्याच्या विरोधात उतरून लॅटरल एंट्रीचा सुद्धा मुद्दा त्यांना मागे घ्यावा लागला. तेव्हा मला असं वाटतं की हा आंबेडकरी चळवळीतल्या लोकांचा जर मुद्दा असेल, आज आमच्याबरोबर राहुल डंबाळे आहेत, आमचे जांबुवंत आहेत, आमचे अनेक इथे कार्यकर्ते आहेत, तुम्हाला मागे इब्राहिम भाई दिसली, ही सगळी माणसं ही आम्ही सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी बोलवल्यावर नेहमी गेलेली माणसं आहोत. आम्ही त्यांच्या चळवळीतले मित्र आहोत. मला त्यांना हेच सांगायचं आहे वंचित बहुजनला की आपण चळवळीतले मित्र आहोत. आज तुमच्या आणि आमच्या राजकीय भूमिका ठीक आहे, काहीतरी कारणाने विरोधात गेले असतील तर त्याच्यासाठी तुम्ही मित्र तोडायचं काही कारण नाही. मी वंचितच्या अनेकांना मेसेज पण केले की हे कशासाठी चाललंय, हे का चाललंय, तुम्ही ना आम्ही एकच आहोत. ठीक आहे, राजकीय भूमिका आता तुमची वेगळी आहे, आमची वेगळी आहे, पण त्याच्यासाठी असं होणं हे फार चुकीची गोष्ट आहे. आणि एकूण राजकारण होत राहील, पण चळवळ जी आहे वैचारिक आणि ही जी माणसं सगळी विचारांनी एकत्र आहेत, आमचे सगळे लोक, इव्हन वंचितचे लोक विचाराने अनेक ठिकाणी वंचितचे कार्यकर्ते आमच्या सभांना आले, त्यांनी आमचं स्वागत केलंय, त्यांनी सभांमध्ये भूमिका घेतली आहे. तर हे वैचारिक दुफळी होऊ देऊ नये असं माझं वंचितच्या लोकांना आव्हान असेल.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी तुम्ही पुढाकार घेतला होता निर्भय बनवणे की महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकरांनी सामील झालं पाहिजे. आता भूमिका काय असेल? विधानसभेची निवडणूक जवळ आली.
आम्ही असं समजतो की राजकीय भूमिका जरी वेगळी असली तरी प्रकाश आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू आहेत आणि संविधानाचं महत्त्व त्यांना खूप जास्त चांगलं कळतं आमच्यापेक्षा. त्यांना जे देशात घडतंय आसपास ते आमच्यापेक्षा त्यांची समज जास्त नक्की चांगली, कारण ते अनुभव आहेत. आणि म्हणून आमचा आजही आग्रह आहे, एवढं सगळं होऊ नये, आमचा आजही आग्रह आहे की वही बहुजन वंचित बहु बहुजन पक्षांनी हे महाविकास आघाडीसोबत यायला पाहिजे आणि खास करून मतांची विभागणी, पुरोगामी मतांची विभागणी, संविधानाच्या बाजूने असलेल्या लोकांची मताची विभागणी हे त्यांनी टाळलं पाहिजे. आम्ही आजही त्यांना आवाहन करू, आम्ही आजही त्यापासून भूमिकापासून मागे गेलेलो नाही. आंदोलन झालं ठीक आहे, त्यांनी केलं हरकत नाही, पण तरी आमची आजही भूमिका आहे की समविचारी लोकांनी एकत्र राहून संविधानाने लोकशाही वाचवायला पाहिजे, हीच आमची आजही
Thank you
पण महाविकास
भूमिका.
thank you
आघाडीतले अनेक नेते पुन्हा बी टीम असल्याचा कधी कधी आरोप करतात वंचित बहुजन आघाडी.
आता हे बी टीम, ए टीम ह्या सगळ्या गोष्टी राजकारणात चालत राहतात, पण आसिमनी मोठी भूमिका घेतली होती, आम्ही पण बोललो होतो आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना आम्ही बोललो होतो. हा विषय आम्ही सतत पाठपुरावा केला होता आणि आमचे अगदी प्रामाणिक प्रयत्न होते की वंचित सोबत येईल. तर नाही आला हा राजकारणाचा भाग आहे, त्यासाठी आमचं काय आणि आमची ताकद काही एवढी नाही की आम्ही बोलू तसं Maharashtra चं राजकारण हलेल अशी काही आमची ताकद नाही. फक्त आमच्या परीने आम्ही तेव्हाही प्रयत्न केले ना, आजही आम्ही वंचितसाठी, वंचितची जर तयारी असेल तर आम्ही आजही महाविकास आघाडीसोबत बोलायला तयार होतो, आमच्याकडून काही प्रॉब्लेम नाही.
thank you Asim sir.
हे पाहिजे का?
चला.
चलो, thank you.
भांगे साहेब.